हॅलो, नमस्कार. आजचा विषय आहे तो विरोधक कसे बनले जातात आहे. पहा, दोन व्यक्ती एक सुशिक्षित अशिक्षित असेल तर त्यांच्यामध्ये विरोध निर्माण होतो. दुसरी गोष्ट, श्रीमंत गरीब असेल त्यांच्यामध्ये पण विरोध होऊ शकतो. तिसरी गोष्ट, जाती धर्मामध्ये फरक असेल, उच्चवर्णीय नीचवर्णीय असो, तर त्या दोघांमध्ये पण विषमता असल्यामुळे विरोधता निर्माण होते. शिवाय जर ते कुटुंब एकमेकांच्या शेजारी राहत असतील तर ते नेहमी आपलं आणि त्यांचं असं तुलनात्मक विचार करतो आणि तुलनात्मक विचार केल्याने एकमेकांचा हेवा निर्माण होऊन ते एकमेकांचे विरोधक होऊ शकतात आहे. शिवाय काय होतं, जर अशिक्षित असतील आणि सुशिक्षित असतील तर सुशिक्षितांना काय, त्यांची अभ्यासाची पातळी असते, त्यांची विचारसरणी पण वेगळी असते आणि सुशिक्षित असल्यामुळे त्यांना कायद्याचं ज्ञान म्हणा, कार्यालयीन कामकाजाचे काही ज्ञान वगैरे असतं. या सगळ्या गोष्टीचं ज्ञान असल्यामुळे ते साधारण सारासार प्रत्येक गोष्टीचा विचार करतात आणि त्या पद्धतीने वागतात आहे. पण ज्यांची वैचारिक पातळी कमी असते, अशिक्षित असतात, अनुभवाची शिदोरी जर कमी असेल तर त्यावेळेस मात्र ते एकमेकांचे विरोधक होऊ शकतात आहे. एकमेकांचे जर बोलणं बिलणं चालत असेल तर एखाद्या गोष्टीचा ते सारासार विचार न करता त्यांना हवा तो विचार किंवा हवा त्या पद्धतीने की हे हे असंच असलं पाहिजे, हे तसंच असलं पाहिजे, कारण त्यांनी जे अनुभवलेलं आहे तेवढ्यापर्यंतच ते मर्यादित विचार करतात आहे. म्हणून ते एकमेकांचे कट्टर विरोधी होऊ शकतात. का तर त्यांना एखाद्या गोष्टीचा सारासार किंवा खोलवर असा तो विचार न करता, त्याचे परिणाम परिणामांचा जर अभ्यास न करता एकमेकांशी ते काही त्या गोष्टी बोलत असतील किंवा केलेल्या असतील तर ते एकमेकांचे विरोधक होऊ शकतात आहे. म्हणजे एक हेवा मत्सर एक आहे, पुन्हा विचारसरणी कमी जास्त आहे, अनुभवाची शिदोरी कमी असते, त्यामुळे विचारसरणी त्या पद्धतीनेच असते. शिवाय काय होतं, अ आणि ब हे जर एकमेकांमध्ये वेगळ्या पद्धतीने राहत असेल, समाजामध्ये जर वेगळ्या प्रतिष्ठित राहत असेल आणि अ जर कमी शिकलेला आणि त्याच्यामध्ये हे समाजात तो जास्त मिसळलेला असेल तर त्यावेळेस काय होतं, त्या समाजाच्या जोरावरती माझं जर कोणी नाही ऐकलं तर तो विरोधक.